तुमचं नाव सांगा काका.
भगवान भगवान लोडबाजी गायकवाड,
बरं बरं. तुमचं तालुका,
पुसद, यवतमाळ.
जिल्हा? बरं. हा तुमचाच प्लॉट आहे ना?
हो, माझा
बरं बरं बरं. तुम्ही कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट घेतले होते?
आपल्या ते याचे काय ना,
ही कंपनीचं नाव इथं समोरच आहे तुमच्या, Shree Samarth ऑर्गॅनिक.
हां, Shree Samarth. हां,
कधीपासून घेतले होते?
हे याला बरेच दिवस झाले, आम्ही टमाटे लावले त्यापासून घेतलेले आहे तिथे.
बरं बरं. त्याच्यामुळं काय फायदा झाला तुमचा?
हो, भरमसाठ फायदा झाला आपला, भरून फायदा.
बरं बरं. हा प्लॉट तुमचाच आहे ना?
हां
भरपूर लागलेत टोमॅटो, फुलकळी पण भरपूर आहे.
हां, भरपूर आहे साहेब
हां हां.
मेहनत आहे.
टोमॅटो
तशी कालच फवारणी झाली.
बरं,
हां, कालच खतही सोडलं, फवारणी केली.
टोमॅटो भरपूर आहेत. फुलकळी वगैरे भरपूर आहे का?
भरपूर आहे साहेब. हे पा कळी, हे पाहता हे ते फुलकळी, हे बा, हे बघा कशी आहे.
हां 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 हां. तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो, शंभर टक्के आम्ही समाधान आहो.
हां, शंभर टक्के.
यावर्षी लई आपला फायदा झाला.
बरं
हे आम्ही तुमचे उपकार आमच्यावर धनी माफी करतो.
बरं बरं बरं.
हां हा, रिझल्ट चांगला मिळाला.
तुम्हाला रिझल्ट चांगला मिळाला का? बरं. लोक काय म्हणतात आजूबाजू, शेतकरी काय काय म्हणतात?
वा, तुमचा पैसा होते बाराशे रुपये कॅरेट झाली आता.
हां हां. बरं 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 बरं.
हां
इथं पाहायला येतात का त्याने?
काय हा, वा वा.
प्लॉट पाहायला येतात का? काय म्हणतात?
कंपनी कोण्या कंपनीची औषध घ्यायले?
हां हां
त्या दिवशी बी शुक्रवारला दोघंजण आले ते म्हणे कोण्या कंपनीचं औषध घ्यायले.
हां हां हां
मला बघ कंपनी मला काय माहीत नाही, ते कंपनीचे आमचे साहेब येतात, त्याला मी हां त्यांचं औषध घेतो बा आम्ही म्हटलं.
हां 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 हां. त्याने माहिती, त्यांची औषधं आम्ही घेतो आहे. पाण्यातून किती वेळेस सोडले तुम्ही?
पाण्यातून चार वेळ झालं साहेब.
बरं बरं. आणि वर येऊन स्प्रे?
ते झालं तीनदा, तीन बाऱ्या झालं.
बरं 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 बरं
हां, फुलकळीचं झालं दोन बाऱ्या झालं.
बरं बरं.
हां हां, दोन बाऱ्या.
फुलकळीचं दोनदा आणि मुळवाडीचं महाबली सोडलं होतं खालून.
हां, सोडलं होतं ते.
कोणतं ते? मुळ्या वाढायचं.
हां, मुळ्या वाढायचं. अहो लय मजबूत मुळी झाली तात्या.
बरं बरं. असं का?
हा साहेब, त्याचा वादच नाही मुळीचा.
हां हां. जबरदस्त रिझल्ट मिळाले म्हणा की.
हां, जबरदस्त आम्हाला रिझल्ट.
कोणतं गाव म्हणला तुमचं?
पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, गाव बानशी आमचं.
पुसद तालुका. बरं बरं बरं. धन्यवाद काका.
हां, धन्यवाद धन्यवाद.
हां, धन्यवाद. आज तारीख किती आहे?
तारीख मग लक्ष नाही येत साहेब.
आज एकोणीस एकोणीस नऊ दोन हजार
हां, एकोणीस. हां, आता ते तर आपण
चोवीस चोवीस दोन हजार चोवीस.
आम्ही कास्तकार हो, शिक्षणदार नाही हो.
हां, पण मेहनत घेताय ना भरपूर.
हां हा, मेहनत का तुम्हाला सांगतो, या आंबळ्यामध्ये माझ्यासारखा मेहनत घेणारा कोणीच नाही.
हां हां. हो का, हो का, इकडं बघा,
हां,
भरपूर काळुकी पण भरपूर आहे.
काळोशी तुम्हाला सांगतो भरपूर आहे.
टोमॅटो भरपूर लागलेत, टोमॅटो भरपूर लागलेत म्हटलं.
हां हां, काळोशी त्याचा विशेष नाही.
हां हां हां.
एकच नंबर आपलं, टेन्शन नाही कोणी आपलं. अहो तुम्हाला सांगतो, रोजचा तार तुटायला आमचं हे, रोज एकही दिवस होणार नाही बिगर तार तुटला.
हम्म. भरपूर लागले टोमॅटो, फुल आहे.